A B C juice म्हणजे काय? तर ए बी सी ज्यूस पिण्याचे फायदे काय? ए बी सी ज्यूस बनवायचं कसं? ए बी सी ज्यूसचे सेवन कधी करावे? तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, न स्किप करता. तर हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी Esha Jondhale, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर ए बी सी ज्यूसमध्ये सफरचंद, बीटरूट अँड गाजर या तीन मुख्य घटकांचे मिश्रण असते. तर हे ज्यूस आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे आणि रोजच्या आहारात याचा समावेश केल्यास आरोग्य आणि सौंदर्य दोन्हीही सुधारते. तर आता आपण थोडे डीपली याचे बेनिफिट्स जाणून घेऊया. तर सफरचंद, बीटरूट अँड गाजर त्वचेला तेजस्वी बनवते, रोगप्रतिकारशक्ती वाढवते, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करते, पचनसंस्था सुधारते आणि शरीराला ऊर्जा देते. यात व्हिटॅमिन ए, लोह आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे केसांच्या वाढीस मदत करतात आणि वजन नियंत्रणातही उपयुक्त ठरतात. तर हे होते ह्याचे थोडक्यात मी तुम्हाला सांगितले आहेत या ज्यूसचे बेनिफिट्स. तर आता जाणून घेऊया या ज्यूससाठी लागणारे साहित्य. बीट, गाजर, सफरचंद आणि एक ग्लास पाणी. तर हे बनवायचं कसं? तर गाजर, बीट अँड सफरचंद स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे. त्यानंतर ते ब्लेंडरमध्ये किंवा ज्यूसरमध्ये टाका, त्यात थोडं पाणी टाका. ज्यूस तयार झाल्यावर गाळून घ्या. यात टेस्टनुसार तुम्ही लिंबाचा रस किंवा एक चमचा मध टाकू शकता, हे ऑप्शनल आहे. पण मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ज्यूस केलात अप्रतिम लागतो, भयानक. मी तर लिंबू आणि मध टाकतच नाही आहे, मी डायरेक्ट असाच पितीये. सो तुम्हाला जर टाकायचं असेल तर ते ऑप्शनल आहे. आणि खूप भारी असा रेड कलरचा ज्यूस रेडी होतो आणि इतका फ्रेश फील होतं पियाल्यानंतर. एक ग्लास तुम्ही दोन तास तरी काहीच खाणार नाही, इतकं पोट पण टाईट असतं ते पियाल्यानंतर. आणि गाळून घेणे हे देखील ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचं आहे नाही घ्यायचं आहे हे तुमच्यावरती डिपेंड आहे. तुम्हाला जर असंच पियायचं आहे तर तुम्ही तसंही सेवन करू शकताय. तर या ज्यूसचे सेवन सकाळी रिकाम्या पोटी करावे. तर मी सांगितल्याप्रमाणे हा प्रयोग तुम्ही दहा ते पंधरा दिवस करा, तुम्हाला नक्कीच फ्रेश वाटेल. तुम्हाला जर रक्त वगैरे काय तुमच्या बॉडीमध्ये कमी असेल तर ते देखील वाढवण्यास हा ज्यूस मदत करतो. तर तुम्ही नक्की पिया, नक्की ट्राय करा. तुमच्या चेहऱ्यावरती कुठे रिंकल्स असतील, पिंपल्स असतील, तुमचा फेस क्लीन करण्याचं काम देखील हा ज्यूस करतो आहे. तुमच्या फेसवरती चांगला ग्लो येतो. तर बरेच असे बेनिफिट्स आहेत या ज्यूसचे, पण तुम्ही रेग्युलर सेवन केलं पाहिजे. तुम्ही म्हणाल मी दहा दिवस करीन, पंधरा दिवस करीन आणि शांत बसेन, तर तसं नसतं. कंटिन्युअसली तुम्ही कमसे कम सहा महिने जेव्हा घ्याल तेव्हा कुठे जाऊन तुम्हाला रिझल्ट मिळेल. तर अशा प्रकारे माझी आजची ही ज्यूसची व्हिडिओ होती. तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही हा ज्यूस करणार आहात की नाही हे देखील मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे ए बी सी ज्यूस आपला रेडी आहे. तर तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे स्टेप फॉलो करा आणि असा ज्यूस बनवा आणि त्याचं सेवन करा. खूप जास्ती बेनिफिट्स आहेत.
तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you so much, धन्यवाद.